हाय, कशा आहात? मस्त मजेत ना? वाजलेले आहे तर दुपारचे एक वाजलेला आहे आणि माझ्याकडे बघू शकता रात्रीची एक दोन भाकरी शिल्लक होती. एकच होती म्हणावी लागेल, कारण ती काय कोर होती. एक भाकरी शिल्लक होती. म्हणलं चला आज तुम्हाला उकड कशी करते ते दाखवते मी. अधिराज कुठे आहे? तर अधिराज आज सकाळी खूप लवकर उठला होता. तो सात वाजता, सात साडेसात वाजता उठला होता, त्यामुळे तो परत झोपलेला आहे. आज काही खाल्लाय सकाळी त्याला शिरा करून दिली होती रात्रीने, शिरा खाऊन बसलेला आहे, त्याच्यावरतीच तो झोपलेला आहे. रात्री चपात्या नव्हत्या त्यामुळे मी भाकरी भरपूर केल्या होत्या, सात आठ भाकरी केल्या होत्या. आणि भाकरी एवढ्या झाल्यामुळे मग एखादी भाकरी शिल्लक राहिली. स्वयंपाक आमचा असा असतो की काय म्हणतात, एखादा माणूस जेवावं, आम्ही जेवून झाल्यानंतर पण एखादा माणूस जेवू शकेल इतका स्वयंपाक तर आम्ही करतो. पण अचानक कधी कोणी काय सांगता येत नाही. घरात एका माणसाचा स्वयंपाक शिल्लक असावा, कारण परत कधी पण कुणाला पण भूक लागू शकते. तो एक भाकरी राहिलेली, म्हणलं चला आज तोंडाला काही चव लागल्यासारखं होईना झालेलं आहे, म्हणलं उकड तरी करावी म्हणून उकड केलेली आहे. बाय the way माझा सगळा स्वयंपाक झालेला आहे. स्वयंपाक झाल्यानंतरची ही रेसिपी आहे. स्वयंपाक सकाळी लवकर आवरला होता मी. त्यानंतर छान असे मस्त मोठे मोठे याचे तुकडे करून घेतलेले आहेत मी. आता नेक्स्ट स्टेप तुम्हाला दाखवते मी. तर कांदा माझ्या हातातून पडला. हा कांदा घेतलेला आहे मोठा एक. मी काय एवढा कांदा घालणार नाहीये, फक्त साईजला तो मोठा आहे त्याच्यामुळे मी त्याला थोडं बारीक बारीक दुसऱ्या साईजने कट केलेला आहे. कांदा आपण छान मस्त बारीक चिरून घेऊ. इथे आदरेश बाबूला काय म्हणतात खिचडी करून ठेवते, कारण उठल्या उठल्या त्याला लगेच भूक लागेल आता, तर त्याला खिचडी करून ठेवलेली आहे. काल बाजारातून शिमला मिरची, फ्लॉवर, बटाटा वगैरे सगळंच घेऊन आलो होतो. ह्या सगळ्या भाज्या अशा तर तो काय दिला तर खात नाहीये, म्हणून भातात टाकूया. ज्या भाज्या भातात टाकता येतात त्या भाज्या भातात टाकल्यात मी आता सध्या तरी. फ्लॉवर टाकलेला आहे, बटाटा टाकलेला आहे आणि एक थोडीशी शिमला मिरची अर्धी टाकलेली आहे. सो आता आपला कांदा टमाटा इथे चिरून झालेला आहे. नेक्स्ट स्टेप दाखवते तुम्हाला मी आता. इथे बघू शकता भाकरीचा तवा ठेवलेला आहे मी. शक्यतो उकड ही भाकरीच्या तव्यातच चांगली लागते. तेल छान मस्त गरम होऊ देऊया आपण. तेल टाकलेलं आहे मी ह्याच्यात. त्यानंतर टाकूया थोडासा कांदा, टमाटा जो आपण चिरून घेतला होता तो छान मस्त हलवून घेऊया.
कोणी कोणी ही उकड जे आपली काय म्हणतात चणाची आमटी, ती पोळ्यांची आमटी असेल त्यातमध्ये खातात, किंवा आपला मग <laughs> मटणाचा जो शिल्लक आपला रस्सा राहतो त्याच्यामध्ये सुद्धा उकडतात. कोणाला कशी हवी तशी उकडतात. पण माझ्याकडे आता हे दोन्हीही अवेलेबल नसल्यामुळं नसलं की मग काय करायचं ते तुम्हाला सांगते मी. हे सगळं आदिराज बाबू नसल्यामुळे, म्हणजे झोपलाय तो म्हणून करते. आदिराज बाबू असलं की एवढा टाइम नाही भेटत हे असलं काहीतरी करून खायचं म्हणलं तर. आदिराज बाबूची खिचडी मी लो फ्लेमवरती ठेवलेलं आहे. छान मस्त भाज्या त्या मॅश शिजू देत म्हणलं त्याच्यात. कांदा थोडा मोठा मोठा चिरला होता मी. तोंडाला चव लागत नसली तर असं काहीतरी करून खाल्लं तर खरंच खूप छान वाटतं. यामध्ये आता आपण चटणी आणि मीठ टाकणार आहोत. इथं मी चटणी मीठ टाकून घेतलेलं आहे. मस्त परतवून घेऊ ते सगळ्यांची. सेम प्रोसेस आहे, जास्त काही अवघड किंवा काय म्हणावं लागेल तर तसं काही नाही आहे. पण एखादी भाकरी शिल्लक राहिली तर असं होतं काहीतरी घरात. त्यानंतर ह्यामध्ये पाणी टाकू आपण. छान उकळी येऊ दे ह्याला. त्यानंतर टाकूया थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. तुम्हाला हवे असेल तर टाका, नाही तर काय हे नाही आहे. चला छान मस्त उकळी आलेले आहे. जे आपण बारीक भाकरीचे तुकडे केले होते त्या आपण ह्यामध्ये टाकूया. छान मस्त एक दहा मिनिटं हलवून घेऊ. पूर्वीच्या काळी हे खूप प्रकार चालायचे. दोन दोन दिवसाच्या शिळ्या भाकऱ्या खायची. आता एक दिवसाची शिळी भाकरी खावा म्हणलं की नको म्हणतात. शिळी भाकरी शिळी चपाती तेवढी नको असते. दहा मिनिटं नाही, पाच मिनिटं आपण याला वाफ काढून घेऊ.
पाच मिनिटानंतर बघू शकता भाकरी इथं आपली मऊ झालेली आहे. पोळी भात काही वाटतच नाही आहे ही. चलो, अशा पद्धतीने ही आपली उकड काय म्हणतात किंवा उकडलेली भाकरी तयार आहे. इथे बघू शकता छान मस्त आपली उकड तयार आहे. चलो, उकड तर आपली करून झालेली आहे. इथे बघू शकता त्यांनी काय म्हणतात छान साड्या काढून ठेवल्या होत्या इथं. त्यांना ज्या वापरत नाहीत त्या साड्या त्यांनी काढून ठेवल्या होत्या. आणि झालं असं की आज गुरुवार आहे आणि स्वामींची गाडी दारात आली होती आणि ते म्हणत होते की काहीतरी तुम्ही दानधर्म करा. मला आज गुरुवार आहे आणि मी असं मोकळ्या हाताने त्यांना जाऊ शकत देऊ जाऊ शक देऊ शकत नाही. सो मला ह्यातली एक साडी आणि ह्यांचा एक शर्ट मी दिलेला आहे. असू दे म्हणलं, आपल्याकडून जेवढं होता होईल तेवढं आपण करावं असं म्हणतात. म्हणून मी यातली एक साडी दिलेली आहे त्यांना आणि एकवीस रुपयाचं हे दिलेलं आहे. स्वामींच्यासाठी काय म्हणतात तेवढं तरी मी करू शकते. गुरुवार असल्यामुळे मला राहवलं नाही आणि मी केलं होतं ते. इथं माझी उकड पण तयार आहे. आदर्श बाबूसाठी आज छान मस्त मी काय खिचडी भात केलेला आहे सगळ्या भाज्या टाकून. असं भाज्या खात नाही मला, अशा भाज्या चारूया झालेलं आहे. इथं पाणी बघू शकता. आंघोळ घालायच्या आधी साहेबांनी आमच्या झोपून घेतलेलं आहे. तर कधी उठेल तेव्हा आंघोळ घालायची आणि मग भरवायचं असं काम आहे. सो स्वयंपाकमध्ये आज शिमला मिरचीची भाजी केलेली आहे. कोण खाते कोण खात नाही, प्रत्येकाच्या आवडीनिवडी वेगळ्या वेगळ्या आहेत. मी करा असंच करून ठेवले, खावा नाही बसा तिकडं काहीतरी करा म्हणून केलेलं आहे. चला आदर्श बाबू झोपला तोपर्यंत मी गरम गरम उकड खाऊन घेते. यार दिवस आलेले आहेत. काल रात्री अचानकच मध्येच पाऊस पडला. सकाळ किती रात्री मला वाटतंय सात साडेसात वाजता पावसाने सुरू केला होता. ते रात्री काय म्हणतात दोन वाजेपर्यंत पाऊस चालूच होता. मुसळधार पाऊस पडला रात्री तेवढ्या तासात. अचानक दिवसभर छान मस्त कडक ऊन पडलं होतं आणि अचानकच मध्येच पाऊस आला. काय खरं नाही म्हणलं बाबा. चला छान मस्त लागायला लागले उकड आमची. व्हिडिओचा एंड मी इथंच करते. भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना आजचा दिवस छान मस्त आनंदात जावो ही स्वामीचरणी प्रार्थना असेल. तोपर्यंत बाय बाय. पाय मी मोडून टाकलेला आहे. ॲक्च्युली एक काय म्हणतात अधिराजने फोडला होता आणि एक आत्ता माझ्याकडनं फुटलेला आहे तो. त्याचे पायच फुटले, बाकी सगळं ठीक आहे. पण आम्ही काय याला पण मम्मम द्यायला चारा दे तिला. मम्मम द्या का याला? मम्मम द्या, मम्मम मम्मम दे. कसं द्यायचं मम्मम तिला? मम्मम केला आदराजने? मम्मम केला? अजून केला मम्मम केला. काय केस वाटली पोराची ग बाई. केसच कापून घेत नाही जाऊन तिथं. तू तूच. आदराजने आज काय खाल्लं? बुर्जी राईस हे की नाही? बुर्जी राईस खाल्ले. वाघमारे पॅटर्न. रोज अंडी द्या, काही आम्हाला प्रॉब्लेम नाही. रोज अंडी खाऊ शकतो आम्ही.
गैया, गैया कुठे आहे? गैया बघू, गैया मला दाखव. गैया मेरी. बाहेरनं इतका मुसळधार पाऊस पडत आहे, काय विचारायला नको, भयानक पाऊस पडत आहे. झालेला आहे आता गैयाबरोबर खेळून. आता कुठं जायचंय? कुठं जातोस? हां, गैया मेरी, गैया मेरी, गैयासाठी पळत आलाय बाहेरनं. अधिराज, आदूची गैया कुठे आहे? बघू. मम्मम केलं गैयाने? मम्मम केलं? कसं करायचं मम्मम? अधिराज.